नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवाळीचा टाईम चालू आहे आणि इकडं पावसाने बघा कसं गेलं आहे, पूर्ण शेताबिता पडल्यात भात. टप्पू बघ कुठं झोपलाय. ए उठ, जा तिथं जा, टिपाव झोपतो तो टिल्लू. इकडं मस्त आता मेंदू वडा काढायला घेतलाय,
चटणी चटणीला फोडणी.
चटणीला फोडणी द्यायची इथं. जिरा मोहरी झोपेट, थोडी कोथिंबीर टाकायला पाहिजे ना. हम्म, फोडणी दिल्यावर मस्त वाटते चटणी. हे काय
आज माझा उपवास आहे ना, एकादशी.
करवंद.
करवंद आणि शेंगदाणे टाकले त्याच्यात.
व्हिडिओ आपला दोन तीन दिवसात जाईल, पण पीठ एकदम मस्त झालं आपला, एकदम भारी झालं. मला काही काढता नाही आलं ते, पण असू दे. खायला या मेंदू वडा मस्त मस्त झालं, एकदम क्रिस्पी. काळपीठ टाकला होता, मस्त झाला. तर आलो आता आपल्या मालावर. आई सकाळी आलेली मालावर, ते एखादी कोणी का करावून न्यायचं होतं, तर तेच आईला घ्यायला आलो आता. ही मनकी आता ती न्यायची कशी त्या पाडलंय. मी आणले बाईक, या कोणी करावून देत. तर दिवाळी आता आपली स्टार्ट झाली आणि प्रत्येकाच्या घरामध्ये फराळ तो बनतोच. मम्मीने सुद्धा इकडं बनवायला घेतलंय, शंकरवाल्या करायला घेतल्यात. हे बघा मस्त चुलीवर, गावाकडं असंच असतंय. आता आपण शेतावर असतो मम्मी, पावसामुळं काय जमला नाही द्या काम.
हम्म. हो ना. मग आता ह्या तरी उरकून घ्यायचे.
सराई आमची चालू झाली पण पावसाने खराबी केली, ठेवला तसंच. आता फराळ बनवायला घेतलाय दिवाळीचा, तर तो होईल. ही गँग बघा आमची, तीन तीन जण आहेत, कशी मस्त झोपल्यात. टिल्लू इकडे. ए किती किलोचे आहेत मम्मी?
दीड किलोचे.
कमी होतील का ते?
तेवढे लागतात ना आपल्याला. पुड्या किती वीस पुड्या बांधायला लागतात.
मला तर चकल्याच लागतात खा.
चकल्या पण दळून आणलाय, भाजणी करून दळून आणलाय.
चकल्या चकल्या कधी करायच्या?
बघू ना, उद्या करू नाही तर परवा करू. उद्याच करून टाकू. वहिनीच पण येईल ना, माहेरी गेले.
वहिनी कधी येणार आहे?
आज येईल ना.
तर पहिल्या निघलेले आहेत आपल्या शंकरपाळ्या. बघू आता थोडं जरा टेस्ट करून, थंड होते थोड्याशा. देवाला नैवेद्य दाखवायचे. नेऊ का मी?
नाही.
डिश डिश डिश
अरे ती छोटी वाटी घेतली तरी.
घेतलं ना, याच्यात टाक. देवाला नैवेद्य दाखवायला घेतलं आपण. बघू टेस्ट करून. मसाला मसाला
हम्म? गोड कसे आहेत? चाट जास्त गोड नाही ना.
जास्त गोड नाही, बरोबर आहे, असंच पाहिजे. म्हणजे खायला ये तेजू, ए दिल्लू,
पदार्थ करताना कुठलाही मनासारखा झाला ना
हे बघ ओके
मग परत परत करूशी पण वाटतं.
खा. मसाला अजून याला सगळा पापड मिरगुडी त्यात लागतं. या खा ना, खा. हे बघ, खा वर.
गरम असेल.
नाही गरम, आता खाल्ला बघ तो आला तर. खूप गरम होतो आज, खूप. रोज संध्याकाळी पाऊस पडतो ना त्याच्यामुळे. प्रतीक शेठ टेस्ट करायला आलाय. कशी झाली शंकरपाळी? कशी रे?
खूप छान क्रिस्पी झालं मस्त.
घ्या अजून घे. पेरू पका आलाय, दिसणार नाही तर काय
या याच्या करायला आहे का?
काय पाहिजे तुला?
अभी देखो शेफ कैसा बनाता है.
बघू कसा कापतो पेरू आता. काय करतो त्याचा त्याला या गादी काय झाली तर लिंबू टाकील त्याच्या, पेरू लिंबू टाकतो.
ए, सरबत करा.
भाऊ.
पेरू त्यांनी लिंबू लिंबू निपाललाय.
त्याला खाऊ दे, त्याला जमतंय.
आण बघू.
भाऊ, खाऊन बघ.
आणि प्रतीक
हा?
हा, पेरू कुठं लिंबू टाकतात का?
कैसा आहे?
नको ना, माझा हात मला उपवास आहे.
पेरू खाऊन का झाला नाही आता, तो लिंबू सरबत बनवायला लागलाय.
प्रतीक,
आहे काय?
हम्म.
लिंबूचा पिला काय होता ना?
आहे ना, घेतला घेतलाय.
हा, मग त्याच्यातच घेतो.
बनव बघू तगडा.
चांगलाच आहे ना?
चांगलं आहे. लाच घे ना. बाळ रेडी झालं आपल्या. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवू. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना बाय.